ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सनातन धर्म हा भारताचा मूळ धर्म, आमदार बसनगौडा पाटील. सनातन धर्म हा भारताचा मूळ धर्म असून प्रत्येकाने आपल्या धर्माचे पालन केलं पाहिजे, आपली संस्कृती जपण्याचं कार्य आपणच केलं पाहिजे, असे आवाहन विजयपूरचे आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ यांनी मांजरी येथे केले. मांजरी येथील नरवीर तानाजी युवक मंडळाच्या वतीनं नवरात्र निमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमंत महादजी राजे शितोळे सरकार अंकलीकर उपस्थित होते. तर कार्यक्रमात श्रीपाद गिरी महाराज, शशिकांत पडसलकी यांचे दिव्य सानिध्य लाभले. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास मांजरी परिसरातील असंख्य नागरिक, युवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दळवाई सर व सुनील वडकोले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी बजरंग रोडे, मांजरी.